कुणाला करणार? चिन्ह कुठलं आहे?
गेले 8 दिवस झाले आम्ही लोकांच्या घरभेटी, लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी महाविकास आघाडीचं पॅनेल जात आहे. लोकांच्या प्रतिक्रिया विरोधकांच्या बाबतीत तीव्र आहेत, कारण गेली 7 वर्ष झालं सांगलीवाडीत कोणतीही कामं झालेली नाही आहेत. त्यामुळे लोक आम्हाला भरभरून प्रतिसाद देत आहेत आणि निश्चितच सांगलीवाडीतील जनता, प्रभाग क्रमांक 13मधील जनता यावेळेला सत्ता परिवर्तन करेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
काळ्या फिती का लावलेत, काय कारण आहे?
आता काळ्या फिती लावण्याचं कारण असं आहे की सांगलीवाडीमध्ये सत्तेचा गैरवापर होत आहे आणि दबावतंत्राचा वापर होत आहे. विरोधक लोकांच्या घराघरात जाऊन प्रचार न करता दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. स्टेटस ठेवण्यावरून असेल, प्रचारात आमच्याकडून फिरण्यावर असेल, तर लोकांच्यावर दडपशाही चालू आहे मोठ्या पद्धतीनं आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही काळ्या फिती लावल्या आहेत. लोक असल्या दडपशाहीला भीक घालणार नाहीत. येणाऱ्या 15 तारखेला लोक उत्स्फूर्त मतदान करून विरोधकांना त्याचं उत्तर मतपेटीतून देतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
तुमच्या प्रचारात पथनाट्य असतील किंवा पोस्टमॅनची तुम्ही थीम केली आहे, त्या लोकांना पण काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे?
आता आमचे जे प्रचार यंत्रणेत जे प्रचार करतात, पोस्टमॅनच्या संदर्भातून आम्ही प्रचार चालू केलेला आहे. आम्ही बाहेरचे मनुष्यबळ आणून आम्ही प्रचारासाठी पथनाट्य वगैरे लोकांना अवेअरनेस करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी या निवडणुकीत आम्ही प्रयत्न केला आहे. तर बाहेरून येणाऱ्या लोकांचा आपण दमदाटी केली जाते, अडवलं जाते. या सांगलीवाडीमध्ये दडपशाहीचं राजकारण चालू झालं आहे, कारण विकासावर बोलण्यासाठी विकासाचा कोणताही त्यांच्याकडे मुद्दा नाही. त्यामुळे दमदाटीची भाषा सांगलीवाडीत मोठ्या पद्धतीने चालू झाली आणि जनता याला कुठल्याही पद्धतीने भीक घालणार नाही. येणाऱ्या 15 तारखेला लोक मतपेटीतून दाखवून देतील आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही काळ्या फिती आज सर्वांनी लावलेली आहे.